Hello guys, welcome to my channel. आज आपण शिकणार आहोत समास. समास म्हणजे काय, समासाचे प्रकार, तेही अत्यंत सोप्या पद्धतीनं. चला तर सुरुवातीला बघूया समास म्हणजे काय विथ मेनी एक्झाम्पल्स. पुष्कळ सारे एक्झाम्पल्सही आपण पाहणारच आहोत, तेही फक्त तीन मिनिटात. सुरुवातीला पाहूया समास म्हणजे काय. तर थोडक्यात पहा, समास म्हणजे मी इथे व्याख्या दिलेल्या आहेत. समास म्हणजे अनेक शब्द जे असतात त्यापासून एक जोड शब्द तयार करणे. मग सामासिक शब्द म्हणजे काय, तर पहा, दोन तीन जे एकत्र शब्द असतात त्यापासून एकच जोड शब्द तयार होणे याला म्हणतात सामासिक शब्द. जसा भाऊ बहीण हा एक सामासिक शब्द आहे. पण सामासिक विग्रह म्हणजे काय, तर विग्रह म्हणजे थोडक्यात त्याला मोठा करायचा आहे. म्हणजे भाऊ आणि बहीण असे एक दोन शब्द ऍड करून त्यापासून नवीन शब्द तयार करणे. थोडक्यात सामासिक शब्द म्हणजे एक शब्द असतो, सामासिक विग्रह म्हणजे अनेक शब्द असतात. आपण हे तीन प्रकार पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया आपण कर्मधारय म्हणजेच तत्पुरुष समास. हा तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे. याच्यामध्ये दुसरं पद महत्वाचं असतं आणि हे कसं ओळखायचं, तर विशेषण आणि नाम अशी जर रचना आलेली असेल तर तो असतो कर्मधारय तत्पुरुष समास. फॉर एक्झाम्पल, नील अधिक कमल. नील कमल हा शब्द दिला तर नील हे विशेषण आहे आणि कमल हे नाम आहे. तर अशा प्रकारे विशेषण आणि नाम एकत्र आलेलं असेल तर तो असतो कर्मधारय समास. ही आहेत त्याची इतर उदाहरणे, जसं की अमृतवाणी, अमृतासारखी वाणी, हा असेल कर्मधारय समास. आता पाहूया याची इतर अनेक एक्झाम्पल्स. द्विगु समासामध्ये पहिलं पद महत्वाचं असतं आणि रचना असते बघा, सुरुवातीला संख्या विशेषण येतं आणि त्यानंतर नाम. फॉर एक्झाम्पल त्रिकोण. आता याच्यामध्ये त्रि हे संख्या विशेषण आलं आणि कोण हे नाम आलं. त्याची इतर एक्झाम्पल बघूया. बारभाई म्हणजे बारा भाईंचा समूह, हा द्विगु समास आहे. नवरात्र म्हणजे नवरात्रींचा समूह, हा द्विगु समास आहे. आता पाहूया याची इतर अनेक एक्झाम्पल्स. आणि स्टुडंट्स, जर आवडला असेल हा भाग तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि इतर डिटेल व्हिडिओज दहावीसाठी जरूर पाहत राहा. Thank you so much for watching. आणि आता पाहूया इतर एक्झाम्पल्स.